ते मला त्यांना विचारल्यावरच ते माझ्या निदर्शनास येतं. आतापर्यंत मी आता ह्यांचा मला आलेला विषय, ह्यांचा मी स्वतः फोन करून त्या चारुशीला देशमुख मॅडमना, डेप्युटी कलेक्टर त्यांना सांगितलं, या मॅडमना हे तेलकरना सांगितलं. हे माझ्यासमोर आलं ना तर मला तात्काळ त्यांना विचारता येते. तुम्ही जर तिथं टेबलपाशीच फिरला आणि तिथं तिथून निघून गेले ना, जर का तसं कोणी केलं ना तर त्या गोष्टी आमच्या निदर्शनास येतीलच याची खात्री राहत नाही कधी कधी. मी यांना सांगितलेलं असतं, पण तुम्ही मला सांगितलं की जास्त लवकर होईल. कुणाचंही आता इथे कोणी आले असतील ना, कुणाचं बिल पेंडिंग असेल, कुणाचा लाभार्थी प्रस्ताव मंजूर करायचा राहिला असेल किंवा अपूर्ण असेल, ते मला येऊन लगेच सांगा. तुमच्यावर मला काय ॲक्शन घ्यायची मला तिथल्या इथं घेता येते.
मॅडम, तुम्हाला एक सांगतो मी, त्या विहिरींचा विषय रोजगार हमीचा आपल्या पंचायत समिती ऑफिसला तक्रारी भरपूर आहेत, इतर ठिकाणी तक्रारी कमी आहेत.
नाही तक्रारी नव्हत्या. आता हेच आहे ना, 2-3 जण जे विषय आहेत ना,
या महिन्यात एक दोन चार संघ बिल झाले मॅडम. 21 पासून झाल्यापासून हिरीचं बिल मिळालं नाही म्हणून आम्हाला नाही. 21 ला पूर्ण झालेत आमची कामं.
21 ते बिलाचं बहुतेक काही नसावं, कारण की माझ्या मी.
हा.
त्यात शेतकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या नेहमी अडचणी येत असतात, कोण सोडवत असते कोण सोडवत नाही. ते ग्रामसेवकांना माझी मनापासूनची अशी सांगणं आहे की तुम्ही 6 दिवसापैकी तुम्ही 4 दिवस जरी गेला किंवा दिवसभरापेक्षा 10 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत जरी थांबला तरी त्या गावाची कामं होत असतात. परंतु काही काही ग्रामसेवक असे आहेत की त्या ठिकाणी जातच नाहीत. सोलापूरला या इथंच पत्र देतो, इथंच रेकॉर्डिंग करतो. सेम पोझिशन तलाट्यांची बी आहे. पाठीमागे मी मोहळा ज्यावेळेस मिटिंग घेतली त्याच्यानंतर असे तक्रारी आले नाहीत, पण या ठिकाणी येतात त्या गोष्टी करू नका. आम्हाला जरी बोलायला तुम्हाला काय फार चांगलं वाटतं असं काही नाही, पण गावामध्ये 2-3 तास जरी बसलं तरी भरपूर होतात. कारण मीही ग्रामपंचायतमध्ये काम केलेला माणूस आहे, किंवा ग्रामपंचायत सदस्य आजपासून मी आलेलो आहे. त्यामुळे 2-3 तास जरी आपण गावात उपस्थित राहिलं तर नक्कीच प्राधान्याने कामं जे महत्वाचे ते सोडून तुम्ही येऊ शकता आणि कुणी तक्रार करत नाही. गोड बोलणारा ग्रामसेवक असेल, थोडं काम करणारा असेल तर सगळ्या गोष्टी चालतात. पण एखादा चांगला काम करणारा पण तिखट बोलणारा असलेला ग्रामसेवक चालत नाही, लक्षात ठेवा. तो त्याची इमानदारीने काम करतो पण तिखट बोलतो, हा बी फरक असतोय. परंतु आता ज्या पद्धतीने असे रोजगार हमीचे प्रस्ताव तुमच्या ग्रामसेवकाकडे आले असतील तर तुम्ही तात्काळ 2 दिवसामध्ये पाठवून द्यायची व्यवस्था करा. नसेल तर मला सोमवारी नाईलाजाने तुमच्यावरती बोलावं लागेल काय गोष्टी. त्यासाठी मी 4 दिवस मध्ये वेळ तुम्हाला देतो. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आहे तुमच्यापाशी. कारण 2-2 वर्ष जर कामं नाही झाली तर या कामांचा निधीचा काय संबंध? आता आमचं 1.5 45 दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे, तोपर्यंत हे कामं पूर्ण होणार नाही. आणि आम्ही त्यावेळेस जाऊन सांगणार आहे की तुम्हाला आम्ही एवढ्या कोटीचा निधी दिला, त्या ठिकाणी ते लगेच आम्हाला सांगतात की साहेब काम झालं नाही. मग आमच्या त्या बोलण्याला काय अर्थ आहे का त्या गोष्टीचा? म्हणजे असं आहे की छडी घेऊन तुमच्या पाठीमागे लागल्यानंतर तुम्ही जर कामं करणार असाल तर ते योग्य नाही. आणि वास्तविक पाहता हे 2 कर्मचारी जे आहेत ते निष्काळजीपणेच काम करत आहेत, तेव्हा असं निष्काळजीपणा कुणी करू नये. सर्वांनी अधिकाऱ्यांनी एकामेकाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. बीडीओ मॅडम तुम्ही सुद्धा यांच्यावरती वचक ठेवणं गरजेचं आहे. वचक ठेवा म्हणजे यांच्यावर कारवाई करा हा विषय नाही, परंतु तात्काळ काम मार्गी लागली पाहिजेत. आपण त्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. तुम्ही असाल, मी असेल किंवा कर्मचारी असतात, परंतु वारंवार आपल्या ऑफिसच्या तक्रारी येत आहेत.
जे तुमच्या अंडर स्टाफ या ठिकाणी आहे त्या स्टाफवर तुम्हाला जर एखाद्या आमदाराचा, तुमच्याकडे जवळजवळ 3 आमदाराची कामं आहेत तुमच्याकडे, तर त्या आमदारांची कामं आल्यानंतर ही कामं मार्गी लागलेत का नाहीत ही बघणं सुद्धा जबाबदारी आपली आहे. फक्त तुम्ही PWDच्या अधिकाऱ्याला किंवा त्या कर्मचाऱ्याला सांगणं योग्य नाही, आपण सुद्धा त्याचं कमी जास्त बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण ज्या पद्धतीने माझा यात निष्काळजीपणा की मी म्हटलं की होऊन जाईल होऊन जाईल, वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष सुद्धा मी या गोष्टी बघत आलेलो आहे. परंतु आज असं झालं की बाबा 40-45 दिवसावरती आचारसंहिता आल्यानंतर सुद्धा जर तुमच्या कामामध्ये प्रोग्रेस मिळणार नसेल तर ही कामं कोणासाठी आणायचं असं वारंवार आपल्याला वाटतंय. माझी आपल्याला विनंती, माझं सूचना असेल की अशा पद्धतीने कामं न करता सुखाने समाधानाने आपण चांगल्या प्रकारे कामं करावं. आणि जर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतील तर कुठल्याही कर्मचाऱ्यांनी त्या वैयक्तिक लाभधारकाला तुमच्यापाशी येण्याची वाट पाहू नये. 500 रुपयासाठी जर त्या कर्मचाऱ्याचा एक दिवस त्या कर्मचारी थांबवलं, ग्रामस्थ जर आला तर त्याचा 500 रुपयाचा मोलमजुरीचा खर्च जातोय, त्याला जायचे याचे खर्च पडतात, एक दिवस जातोय, ह्याचा तुम्ही विचार करा. आपण 500 रुपयासाठी थांबू नये आणि त्याचे 500 रुपये बुडवू नये अशी माझी मनापासूनची तुम्हाला सूचना आहे. या.